प्रतिज्ञा सगळ्यांनी मागून बोलायची सरांच्या.
ओके, माझ्या पाठीमागं म्हणा. खेळाडू म्हणून अशी शपथ घेतो की केंद्र शाळा वाकी अंतर्गत केंद्रस्तर शालेय क्रीडा स्पर्धेत मी भाग घेत आहे. स्पर्धा आणि खेळाची शान व दर्जा उंचावण्यासाठी मी माझे कौशल्य पणास लावीन. स्पर्धा व खेळाच्या अटी आणि नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. पंचांचा निर्णय अंतिम मानून खेळाडू वृत्तीने खेळेन. मी माझ्या शाळेचे आणि गावाचे नाव उंचावण्यासाठी आटोकाट प्रयत्न करेन. खेळाडू वृत्ती, सचोटी, निकोप ईर्ष्या आणि खेळ भावना या गुणांचे तंतोतंत पालन करून मी खेळेन. जय हिंद. एक साथ बैठेंगे, बैठ जाओ.